ही एक विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक पुणेकरांनी हातामध्ये घेतली आणि हे घेत असताना कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची कुठली गणितं होताना दिसत नाहीत, हे सगळं आपण बघितलं. आणि निवडणुकीत राहुल गांधींची सभा झाली, उद्धव साहेबांच्या आजूबाजूला झाल्या, परत पवार साहेबांच्या झाल्या, आंबेडकर साहेबांची झाली, देवेंद्र फडणवीसांची झाली, अजून राज साहेबांची झाली. सगळ्यांचे मुद्दे विकासाच्या मुद्द्यावर बऱ्यापैकी ह्या निवडणुकीवर सगळी चर्चा चालू होती. आणि ज्या दिवशी निवडणूक चालू झाली, कोणाच्याच एक विकासाच्या मुद्द्यावर पुणेकरांनी भर दिलेला दिसतो या निवडणुकीमध्ये. कुणी विकास केला, कोणी केला नाही, हा आता मतपेटीत बंद झाला आहे. आणि जो निर्णय पुणेकर घेणार तो योग्य घेतील असं मला वाटतं. आणि पुणेकर सुद्धा आहेत. आणि तसं कोणी कोणावर वैयक्तिक बोललं नाही, पण वैयक्तिक माझ्यावर जास्त आलं आहे ना, आहे ना. पण मी समजू शकतो निवडणुकीत हे सगळं घडतं, पण मी ते बी स्वीकारलं, कारण शेवटी ते माझ्या परिवारात आली सगळी निवडणूक आणि इतक्या प्रचंड प्रमाणात आली की मला त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागला. पण मी तो त्रास सहन केला, कारण म्हटलं ही निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये कधी खचून जायचं नसतं, लढायचं असतं. त्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं. पण मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला लय मोठा त्रास झाला आणि काही नसताना, म्हणजे त्याचे मी नंतर उत्तरं देईल, पण मी त्याला उत्तरं दिलं नाही. पण प्रचंड प्रमाणामध्ये माझं आर्थिक नुकसान मोठं झालं, म्हणजे माझं कुटुंब उद्ध्वस्त व्हायची वेळ आली याच्यामध्ये. आणि हे कुटुंब उद्ध्वस्त होत असताना जी काही लोकांनी केले ते तुम्हाला थोड्या दिवसात कळेल, पण मोठा प्रचंड त्रास झाला. पण मी या निवडणुकीत सांगितलं नाही कोणाला. वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये मी निवडणूक लढवले, पण मी कधी माझ्या वैयक्तिक कुटुंबावर कधी घसरलो नाही. पण माझं आर्थिक मोठं नुकसान ह्या निवडणुकीत झालं. पण होऊ द्या, मला काय, मी काय घेऊन आलो नव्हतो आणि काय घेऊन जाणार नाही. माझ्या घरी काय पवार साहेब नव्हते जन्माला आलो त्यांच्या घरात, किंवा विखे पाटलांच्या घरी जन्माला आलो. मी काय कमवायलाच आलो नाही, जे आलं ते मी मिळवायला आलो. आणि तुम्हाला हळूहळू कळेल कसं माझं नुकसान झालं, मी आता ह्याच्यामध्ये बोलणार नाही. पण वैयक्तिक माझ्यावर जे प्रकार घडले तर माझ्या वरच्या लेवलवरनं माझ्याला नोटीस आल्या, माझी सगळी कामं बंद पाडली आणि लय त्रास झाला. हे आज मी कालपर्यंत नाही बोललो, पण आज आता तुम्ही सगळ्यांनी बोलवले, मोकळ्या टाकल्या गप्पा आहेत, पण ह्या माझ्या भावना मी सांगितल्या पाहिजे. आणि हे करत असताना मी माझं जो काय आरसा आहे तो मी समाजापुढं आणेन, ज्यांनी केलं त्यांच्यापुढे आणेन. आणि मला पुणेकरांनी जे आशीर्वाद दिले, जे काय आता मतपेटीत आहेत, जो काही निर्णय येणार आहे तो मी आनंदाने स्वीकारणार. शेवटी माझी ही 10वी निवडणूक आहे.
मी विजय बी बघितला आणि पराजय बी बघितला, त्यामुळे मला जे हार जीत ह्याचा मला विषय नाही. पण नंतर माझ्या असं लक्षात आहे की आपण आयुष्यात कधी निवडणुका लढवल्या तर कोणाच्या वैयक्तिक घरावर जायचं नाही, हे मी ठरवलं की त्याचं नुकसान होईल किंवा आपल्यामुळे त्याचं जीवन उद्ध्वस्त होईल किंवा आपल्यामुळं आपल्या एका 2 दिवसाच्या निवडणुकीमुळे समोरच्याचं घर जळताना बघणार नाही मी, अशी परिस्थिती या निवडणुकीत माझ्यासमोर आली आणि ती मी त्यांना बी आनंदाने स्वीकारली, पण मी त्यांच्याबद्दल वैयक्तिक आयुष्यात बोलणार नाही.
तात्या, तुझा काय अनुभव?
आणि मला वाटतं की सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर मी या यंत्रणेमध्ये केला. कोपरा सभा असतील, माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जवळजवळ 96 कोपरा सभा झाल्या आणि या 96 कोपरा सभेमध्ये रोज माझ्या 18 कोपरा सभा होत होत्या लाईव्हमध्ये. मी एका ठिकाणी एका मतदारसंघात मी 3 कोपरा सभा घ्यायचो, परंतु त्या पाहताना रोज 18 कोपरा सभा माझ्या चालू होत्या. आणि 7-8 दिवसाच्या या 7 ते 8 दिवस मी माझ्या या सगळ्या कोपरा सभा झाल्या. आणि त्याच्या माध्यमातून मी जी काही विकासाची कामं केली, ती विकासाची कामं मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून मी सांगत होतो की मला निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये मी स्थानिक लेवलच्या मुद्द्यांवरतीच लढणार, पुणेकरांच्या प्रश्नांवरती लढणार. आणि मला वाटतं की त्यामुळं लोकांनी जास्त महत्त्व दिलं नाही. आणि एवढा मोठा मतदारसंघ आहे, मी शेवटच्या टोकापर्यंत अगदी वडगाव शिंदे असेल, मांजरी असेल, लोहगाव असेल, फुलेवाडी असेल, ह्या भागामध्ये मला वाटत नाही की कोण पोचलं असेल त्या भागामध्ये मी पोचलो.
पैसे वाटण्याचा किस्सा जास्त सांगू.
रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत लोक माझी वाट बघत होती. विशेषतः मला वंचित बहुजन आघाडीने प्रचंड प्रेम दिलं, जे माझ्या पूर्वाश्रमीच्या पक्षामध्ये सुद्धा मला कधी मिळालं नाही. म्हणजे 18-20 वर्ष जिथं मी राहिलो त्या ठिकाणी जेवढं प्रेम मिळालं नाही तेवढं 32 दिवसामध्ये मला वंचितमध्ये मिळालं. लोकांनी अक्षरशः विशेष म्हणजे मला
संसद में मिलेंगे असं म्हणाले मला.
1000-500 रुपयांनी सुद्धा मला पैसे दिले. पाकिटं मी सगळी ती पाकिटं जपून ठेवलेली आहेत.
तुम राहुल गांधी बोले जो मिलेंगे तो संसद में मिलेंगे असं मला म्हणाले.
आणि खऱ्या अर्थानं जी लोक सांगायची की हम वोट भी देंगे नोट भी देंगे, त्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी मला चांगले पैसे दिले.
तेव्हा मला जरा पोट भरून आलं.
मला ते मी त्या पैशातूनच ससून हॉस्पिटलमध्ये मी 5 व्हीलचेअर आणि 5 स्ट्रेचर, म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस होता त्या दिवशी दिला. आणि एकंदर स्वतःचं मतदान नसताना ही लढवलेली निवडणूक ही माझ्यासाठी खूप मोठा अनुभव घेऊन आली, कारण आत्तापर्यंतच्या 3 महानगरपालिका, 2 विधानसभा यांनी स्वतःच्या मतदारसंघात लढवल्या. परंतु आता मी बाहेरून कात्रज भागातून इकडे येत होतो, रोजच्या रोज जी यंत्रणा राबवत होतो या सगळ्या यंत्रणेवरती मी कुठलीही कमर्शियल यंत्रणा राबवली नाही. अगदी स्वतःच्या फेसबुकच्या पोस्टसुद्धा मी स्वतःच ट्रेंडिंग करत होतो. त्यामुळे मला वाटतं की हा माझ्यासाठी एक चांगला अनुभव होता. आणि एकंदर जे मी 4 विधानसभा कॉन्सन्ट्रेट केल्या होत्या त्याच्यामध्ये मग कॅन्टोन्मेंट असेल, वडगाव शेरी असेल, छत्रपती शिवाजीनगर आणि पर्वती, चारही विधानसभा मतदारसंघामध्ये अपेक्षित असणारं मतदान मला होईल. माझा अंदाज साधारण 4 लाखाच्या आसपास मतदान मी या पुणे शहरामध्ये आत्ता या लोकसभेला घेऊ शकतो.
घेऊ द्या मग त्यांचं वैयक्तिक आहे.
त्यामुळं मला खात्री आहे पुणेकरांनी यावेळेस खऱ्या अर्थानं कुठल्याही विषयाला महत्त्व न देता विकासाला महत्त्व दिलं.
नाही का? पण एवढं बोला एवढं ठीक आहे, घरचे कळेल ना ते बाकीचं नाही.
आणि स्थानिक लेवलच्या मला वाटतं की मी जर स्थानिक लेवलचा प्रचार हा माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून केला नसता तर कदाचित ही निवडणूक अयोध्येपर्यंत गेली असती, 370ला गेली असती, CIAला गेली असती. परंतु स्थानिक लेवलला आम्ही उतरल्यामुळं इकडं अगदी अगदी शेवटच्या दिवशी जी माझी कोपरा सभा जी कुसाळकर चौकात झाली, अगदी 5:30 वाजून गेले तरीसुद्धा फडणवीस साहेबांना तिकडे सभा घ्यावी लागली. राजसाहेब इकडं सभा घेतली आहे, मोदी साहेब सभा घेतली, सगळ्यांनी मोठ्या मोठ्या लोकांनी इकडे सभा घेतल्या. आणि मला वाटतं की त्यासाठी कारणीभूत वंचित बहुजन आम्ही जर या निवडणुकीमध्ये नसतो तर पहिल्याच दिवशी भारतीय जनता पार्टीने जी काही वर्गणा केली होती की आम्ही एकतर्फी मारणार, 100% त्यांनी एकतर्फीच्या दिशेने ती निवडणूक नेली असती. परंतु तसं काय होणार नाही. जो कुणी या निवडणुकीमध्ये विजयी होईल, मग मी असेल, भाऊ असेल किंवा अण्णा असेल, 20-25 हजाराच्या पलीकडे कुणीही जाणार नाही. जो विनिंग जो होता पूर्वी 3 लाख 3.5 लाख असा काही होऊ शकत नाही आहे. तो विनिंग हा फक्त 25 ते 30 हजाराच्या आतमध्ये जो कुणी असेल तिघांमधला तो 25-30 हजाराचाच विनिंग असू शकेल, तर माझा अंदाज.
काय आणखीन?
मित्रांनो, मुरलीधर मोहोळांच्या वतीनं अमोल कविटकर बाईट देतील.
नाही कशा करता?
भाऊ, भाऊ, इकडे बघा ना. तात्या. भाऊ, इकडे बघा ना.